4 वर्ष, चौथं वर्ष चाललं सर माझ्या आयुष्यातलं. रात्रंदिवस अभ्यास करून आमच्यासोबत हे हाल आहेत सर. टाइम लॉसच्या बदल्यात 80 मार्क देण्यात कोणती मजा आहे सर? 80 मार्कासाठी ना आम्ही एक एक मार्कासाठी रँक जातो सर आमचा.
585 मार्कवर विद्यार्थ्याला MBBS ला ऍडमिशन मिळायचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. आज ते 640 वाल्याला पण मिळेल का नाही हे सांगता येत नाही.
डॉक्टर होण्यापूर्वीच नीटच्या विद्यार्थ्यांचं हे स्वप्न या ठिकाणी झालेलं आहे. पेपर फुटले आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विद्यार्थी शैली आहे. युवक काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये सध्याला या ठिकाणी क्रांती चौक शहरातील छत्रपती संभाजीनगर हे या क्रांती चौकामध्ये या ठिकाणी युवक काँग्रेस विद्यार्थी या ठिकाणी आक्रमक झालेले. आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीने हातामध्ये जे पोस्टर घेऊन एक सरकारचा कुठेतरी हे विद्यार्थी या ठिकाणी आले. डॉक्टर होण्यापूर्वीच या विद्यार्थ्यांचं स्वप्न जे आहे ते भंग झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर पेपर फुटल्यामुळे हा एकंदरीत हा सगळं प्रकरण या ठिकाणी घडलेला होता. आणि दुसरा महत्त्वाचा पुणे असेल या ठिकाणी पुणे नगर असेल या ठिकाणी नीटचे विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी हे आक्रमक झाल्याचं आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी मागण्यात येईल?
CBSE आपल्या नीट एक्झाम बद्दल जे गोंधळ देशभरामध्ये झालेला आहे त्या गोंधळाबद्दल देशभरातले 25 लाख विद्यार्थी व त्यांचे पालक असे कोटी 2 कोटी लोक या यंत्रणेच्या भ्रष्टाचारामुळे आज एकदम अन्याय सहन करतायत. आज या व्यवस्थेमध्ये जी काही गोष्ट चालू आहे, आज आपण तलाठी परीक्षेचा गोंधळ बघितला, IBPS बँकिंगचा गोंधळ बघितला, पण भारत देशाच्या इतिहासामध्ये नीट परीक्षेचा गोंधळ, वैद्यकीय पूर्व परीक्षेचा गोंधळ आज आपल्याला या देशामध्ये बघायला भेटतोय. विद्यार्थ्यांच्या स्वप्नावर एक प्रकारे पाणी विझरण्याचं काम हे सरकार करत आहे. आम्ही तात्काळ मागणी करत आहोत की NTA ही परीक्षा घेणारी संस्था ही रद्द केली करून CBSE द्वारे याची परीक्षा घ्या व दोषींवर CBI मार्फत कारवाई करा, अशी आमची विनंती आहे.
न्यूजवाल्यांना माहिती आहे, मीडियावाल्याला पेपर लीक झालाय, पोलीस सांगतात पेपर लीक झालाय, विद्यार्थी म्हणतात पेपर लीक झालाय. फक्त आपले जे शिक्षण मंत्री आहेत भारताचे त्यांना माहित नाही पेपर लीक झालाय का नाही. आणि तुम्ही जर व्यवस्थित बघताय तर आज एवढ्या मोठ्या लेवलला हा इश्यू झालाय आणि तरी पण त्याच्यावर ते बोलायला काय तयार नाहीत. आता 2 दिवसापूर्वी ते बोलायला लागलेत. माझं असं स्पष्ट मत आहे की कोणीतरी रिस्पॉन्सिबल पर्सन यासाठी असणं आवश्यक आहे. आणि जो की ही एक्झाम नुसती नीटच एक्झाम नाही, बाकीच्या पण एक्झाम आहेत त्या प्रॉपरपणे स्मूथली कंडक्ट होतील आणि इथून पुढे विद्यार्थ्यावर न्याय होणार नाही, अन्याय होणार नाही. आणि जो आज अन्याय झालेला आहे याची सखोल चौकशी होणं खूप गरजेचं आहे सर. म्हणजे हजारोनी रँक अफेक्ट झालेला आहे. ज्यावेळेस गेल्या वर्षी 585 मार्कवर विद्यार्थ्याला MBBS ला ऍडमिशन मिळायचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, आज ते 640 वाल्याला पण मिळेल का नाही हे सांगता येत नाही, हे कठीण आहे. तर माझं असं स्पष्ट मत आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
सर, माझं नाव सृष्टी उदयसिंग राजपूत आहे आणि मला नीटमध्ये 585 मार्क आहेत. असे मार्क ज्याच्यावरती मागच्या वर्षी महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये मला MBBS government भेटू शकत होतं मागच्या वर्षी, पण मी एक वर्ष रिपीट केलं सर. मागच्या वर्षी मला 451 मार्क होते. अभ्यास करावा, 136 मार्क माझे वाढले, पण काय भेटलं? परत रिपीट करावं लागतंय सर. 4 वर्ष, चौथं वर्ष चाललंय सर माझ्या आयुष्यातलं. रात्रंदिवस अभ्यास करून आमच्यासोबत हे हाल आहेत सर. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ 655 गेलाय सर, म्हणजे मजाक आहे का? मागच्या वर्षी 583 MBBS close होतं सर. किती मार्कांचा ग्रोथ झाला हा? 50 आणि तुम्ही धरून घ्या 70 मार्काचा. हा कुठं कट ऑफचं इन्फ्लेशन असतं का? म्हणजे काहीतरी घोळ झालाच आहे सर. माझं हे म्हणणं आहे, नीट देतात 24 लाख पोरं आणि त्यांच्या परिवार म्हणजे 24 लाख, यांना 24 लाख मुलं म्हणून बघू नका सर, याला बघा 24 लाख फॅमिलीज म्हणून. आणि हे जर मोजले ना सर, 1.25 कोटी लोक होतील. म्हणजे 140 कोटीच्या ह्या देशामध्ये 1 कोटीचं काही अस्तित्व नाही का? किंबहुना त्या दिवशी 4 जूनला लोकसभा जनरल इलेक्शन्स होते, म्हणजे त्याच इलेक्शन ते इम्पॉर्टंट आहे. नीटचं इलेक्शन, सॉरी, नीटच्या रिझल्टचे काही महत्व नाही का, अस्तित्व नाही का? माझं हेच म्हणणं आहे सर. म्हणजे आम्हाला ना सर, आम्हाला इतकं ओरडावं लागतंय सर. आज कितवा दिवस उजाडला? 17 तारीख आहे आज. 4 आणि 17, 13वा दिवस उजाडला, आम्हाला न्याय नाही. त्यांनी काय म्हटलं? ग्रेस मार्क कापले. 1500 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क कापले सर. एवढं इन्फ्लेशन होत असतं का? ग्रेस मार्क 80 ग्रेस मार्क मिळाले सर, 80 80 ग्रेस मार्क. आणि कशाच्या बदल्यामध्ये? की त्यांचा टाइम लॉस झाला. टाइम लॉसच्या बदल्यात 80 मार्क देण्यात कोणती मजा आहे सर? 80 मार्कासाठी ना आम्ही एक एक मार्कासाठी रँक जातो सर आमचा. 583 लास्ट इयर ज्यांना 582 आले ना, त्यांना सुद्धा MBBS भेटलं नाही. मग कट ऑफ हे तर म्हणजे सर हे झालं की भंडारा आहे, घ्या जितकं घ्यायचं घ्या.
माझं हेच म्हणणं आहे, 616 मार्क स्कोर केल्यानंतर जर रिपीट करावं लागतंय तर सरकारने एकतर ही जी एक्झाम ज्या प्रकारे कंडक्ट करता येते त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे, असे पेपर लीक नाही होऊन द्यायला पाहिजे. आणि जर तुमच्याकडून हे सगळं होत नसेल तर सरळ मेडिकलचे सीट तरी वाढवा, कारण की आम्ही ज्यांनी 2 वर्ष मेहनत केलेली आहे, रोजचा एक एक दिवस आम्ही याच्यासाठी घासतो, मेहनत करतो, रोज क्लासला येणं, तेच ते परत करणं, पूर्ण आमचं आमच्या आयुष्य, आम्ही यंग जनरेशन आहे, आम्ही आजूबाजूला बघतो की मुलं काय करत असतात, आम्ही सगळं सोडतो ते काही कशासाठी, आमच्या आई वडिलांसाठी, आमच्या स्वप्नांसाठी मेहनत करतो, झगडत राहतो. आणि एवढं सगळं केल्यानंतर जेव्हा आम्ही स्कोअर केलेला आहे तर आणि आम्ही डिझर्विंग कॉलेज, आम्ही डिझर्विंग आहे का MBBS medical कॉलेजमध्ये जाण्यासाठी? लास्ट इयर ह्या स्कोअरवरती GMC आरामशीर महाराष्ट्र स्टेटमध्ये मिळायचं. 616 स्कोअर केल्यानंतर रिपीट करावं लागतं, याच्या मागे कारण कोण आहे? NTA जी ज्या प्रकारे परीक्षा घेतली, एक तर NTA ची पहिली चुकी तर हीच आहे की ते व्यवस्थित परीक्षा घेत नाहीये. टाइम कसा, म्हणजे एवढी मोठी एक्झाम आहे, आम्ही त्याच्यासाठी फीस पे करतो ना.
एवढी मोठी आहे एवढं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र सर्वात सर्वात महत्त्वाचं की विद्यार्थिनींनी खूप एक गंभीर या ठिकाणी प्रश्न मांडलेला आहे. कारण जर आपण पाहिलं तर एका तुम्ही 1.25 लाख म्हणू का एका परिवार म्हणून त्याला तुम्ही 1.25 लाख परिवार म्हणून तिचा विचार करा, असं देखील या विद्यार्थिनी खूप गंभीर या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.
नीटचा पेपर लीक करणाऱ्या यंत्रणेचा, नीटचा पेपर लीक करणाऱ्या यंत्रणेचा.